नमस्कार, मी अमृता, आयुष्याचा खजिनामध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, केसांमध्ये कोंडा होणं ही एक अतिशय सामान्य समस्या आहे. बदलत्या हवामानामुळे कोंड्याची समस्या वाढते, पण केसांमध्ये कोंडा होण्याचं हे एकमेव कारण नाही. बऱ्याचदा प्रदूषण आणि घाणीमुळेही कोंड्याची समस्या उद्भवते. कोंड्यामुळे केस केवळ निर्जीवच दिसत नाही, तर सतत होणाऱ्या खाजेमुळे कधी कधी रक्तस्राव देखील सुरू होतो. यामुळे केसांची मुळं कमकुवत होतात. जरी बाजारात अनेक शॅम्पू उपलब्ध आहेत जे दावा करतात की त्यांच्या शॅम्पूच्या वापराने कोंड्याची समस्या दूर होईल, परंतु या शॅम्पूमध्ये रसायनांचं प्रमाण इतकं जास्त आहे की नियमित वापरामुळे केस निर्जीव होतात, पण कोंड्याची समस्या मात्र दूर होत नाही. तर कोंड्याची समस्या दूर करण्यासाठी अनेक घरगुती उपाय केले जाऊ शकतात. तर चला मी तुम्हाला सांगते की कोंडा होण्याचं नेमकं कारण काय आहे. मंडळी, मलेसेजिया हा एक प्रकारचा बुरशीचा रोग आहे जो प्राण्यांच्या आणि मानवांच्या त्वचेत आढळतो. त्यामुळे त्वचेत सूज आणि संसर्ग होऊ शकतो. त्यामुळे कोंड्याची समस्या उद्भवू शकते. आता टाळूवर असणारे दोन मुख्य जीवाणू प्रोपायोनिबॅक्टेरियम ॲक्नेस किंवा स्टॅफिलोकोकस एपिडर्मिस या दोन मुख्य बॅक्टेरियांच्या प्रमाणात असंतुलन झाल्यामुळे देखील कोंड्याची समस्या उद्भवू शकते. कोरडी त्वचा हे कोंड्याचं सगळ्यात सामान्य कारण आहे. तेलकट त्वचा, प्रदूषण, कमी शॅम्पूचा वापर, केसांमध्ये घाण ही देखील काही कारण आहे. कोंडा दूर करण्यासाठी लिंबाचा रस वापरणं खूप फायदेशीर आहे, परंतु ते योग्यरित्या कसं वापरायचं हे पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे, नाहीतर तुमचे केस कोरडे होऊ शकतात. मोहरीचं तेल किंवा नारळाच्या तेलात लिंबू चांगलं पिळून घ्या. या तेलाने टाळूला हलकं मसाज करा आणि थोडा वेळ राहू द्या. त्यानंतर तुमचे केस चांगले धुवा. आठवड्यातून दोनदा हा उपाय करून पहा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. टी ट्री ऑइल मध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी फंगल गुणधर्म आहेत. डोक्यातील कोंडा दूर करण्यासाठी हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे. याचे काही थेंब तुमच्या शॅम्पूमध्ये मिसळा आणि त्याने केस धुवा. 4 ते 5 वेळा वापरल्यानंतर डोक्यातील कोंड्याची समस्या बरी होईल. डोक्यातील कोंड्याची समस्या दूर करण्यासोबतच हे केसांना पोषण देखील देतं. त्यानंतर 1 कप दह्यात 1 चमचा बेकिंग सोडा मिसळा आणि हा पॅक टाळूवर लावा. काही दिवसातच तुम्हाला स्वतःला फरक दिसेल. किंवा पाण्यात कडुनिंब आणि तुळशीची पानं टाका आणि ती चांगली उकळवा. भांड्यात अर्ध पाणी शिल्लक राहिल्यावर ते गाळून थंड होण्यासाठी बाजूला ठेवा आणि या पाण्याने केस धुवा. आणि काही वेळा हे वापरल्यानेच तुम्हाला तुमच्या डोक्यातील कोंडा दूर होतोय दिसून येईल. त्यानंतर ऍपल सायडर व्हिनेगर केवळ टाळू स्वच्छ करण्यास मदत करत नाही, तर केसांमधील कोंडा काढून टाकण्यास देखील मदत करतं. हे कोंडा दूर करण्यासाठी देखील फायदेशीर आहे. ऍपल सायडर व्हिनेगर मध्ये असलेले आम्ल टाळूच्या पीएच पातळीला संतुलित करण्यास मदत करतं, ज्यामुळे त्याचे संचय कमी होऊ शकतात आणि कोंड्याची समस्याही कमी होऊ शकते.
ते ऑलिव्ह ऑइलमध्ये मिसळून देखील लावता येतं. एका भांड्यात पाण्यात ऍपल सायडर व्हिनेगर मिसळा. नंतर शॅम्पूने केस धुतल्यानंतर ते पाणी केसांवर आणि टाळूवर लावा. सुमारे 15 मिनिटांनंतर स्वच्छ पाण्याने केस धुवा. तुम्ही मुलतानी मातीने देखील कोंडा दूर करू शकता. मुलतानी माती पावडर घ्या आणि त्यात ऍपल सायडर व्हिनेगर मिसळा. नंतर ते शॅम्पू म्हणून वापरा. आठवड्यातनं दोनदा हा उपाय केल्याने तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. त्यानंतर लेमन ग्रास ऑइल औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. ते केवळ स्वयंपाकघरातच नाही तर अनेक औषधांमध्ये देखील वापरलं जातं. लेमन ग्रास ऑइलमध्ये असलेले अँटीफंगल गुणधर्म प्रभावी परिणाम दाखवून कोंडा कमी करण्यास मदत करू शकतात. तुमच्या शॅम्पूमध्ये लेमन ग्रास ऑइलचे काही थेंब घाला आणि त्याद्वारे टाळूला हलका मसाज करा. नंतर ते पाण्यानं चांगलं धुवा. आठवड्यातनं दोनदा हा उपाय केल्याने नक्कीच फायदा होईल. लेमन ग्रास ऑइल बाजारात किंवा ऑनलाईनही उपलब्ध आहे. आम्हाला आशा आहे की आजच्या या व्हिडिओमुळे तुमच्या कोंड्याची समस्या नक्कीच दूर होईल. म्हणूनच बाजारात उपलब्ध असलेल्या रासायनिक उत्पादनांचा वापर करण्यापूर्वी छोटे आणि सोपे घरगुती उपाय वापरून पहा आणि तुमच्या डोक्यातील कोंड्याची समस्या मुळापासून दूर करा. आम्ही तुमच्यासाठी असेच आणखीन व्हिडिओ आणत राहू, पण त्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.